आहे की नेमकं हां, गिव्ह अँड टेक असायलाच पाहिजे.
गिव्ह अँड टेक असेल ना, तर गिव्ह अँड टेक असेल ना, तर खरंच ते कुटुंब चांगलं राहील.
रिलेशन.
आणि हे जे पॉइंट्स आहे, जसं आपण म्हणतोय, छोटी क्षुल्लक गोष्ट आहे, कधी-कधी गैरसमज सुद्धा खूप कारणीभूत ठरतात त्या गोष्टीला. तेव्हाच्या तेव्हा जर क्लिअर झाले, की ठीक आहे बाबा, कोणी काय बोललं, ठीक आहे, झालं क्लिअर आणि
ही एक याला याला
हल्ली
संपवा विषय असं.
याला
अजून एक आहे की पारदर्शकता नाहीये. म्हणजे माझ्या फोनला माझा लॉक असेल, तुझ्या फोनला तुझा लॉक असेल.
काहीच नाही. तुझा लॉक असेल.
माझ्या फोनमध्ये तू बघायचं नाही, तुझ्या फोनमध्ये मी नाही बघणार.
मी बघणार नाही. <laughs> म्हणजे असं.
हेही इश्यू म्हणजे पती-पत्नीमध्ये ट्रान्सपरन्सी बिलकुल नाहीये. तोही एक इश्यू होतो.
हां.
म्हणजे हाही आता जे न्यू कपल येतात त्यांच्यात हा इश्यू होतो.
आहे, आहे.
मित्रासोबतच जातो, मैत्रिणीसोबतच जाते, गेल्यानंतर सांगतच नाही, येताना वेळानेच येते, ऑफिस संपल्यानंतर बाहेरच थांबतो.
नक्की. ह्या सगळ्या गोष्टी आल्या.
असे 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 असे
पण इथं पारदर्शीपणा पण नाही, पती-पत्नीच्या नात्यात पण नाहीये.
पण नाही.
ॲक्चुअली याला स्पेस,
स्पेस पाहिजे असतं.
तो नवीन म्हणजे आहे डिक्शनरी तो पहिल्यापासून, पण तो असा प्रचारात आलाय, स्पेस हवी.
हां. हो. <chuckles> स्पेस हवी. प्रत्येकांना स्पेस इम्पोर्टंट वाटते, पण या स्पेसच्या नादात तुमचं कुटुंब किती डिस्टर्ब चाललंय.
नातं तुटतंय त्याचं आणि ते तुटताना पण म्हणजे आपण प्रयत्न जितका करतो की त्यावेळी असं वाटतं की आपल्यालाच आवश्यकता हे जोडायची आहे.
हां. हं.
असं एका स्टेजला आम्हाला वाटतं काउन्सिलरना आम्हाला की अरे यांना नक्की सोबत तर राहायचंय की नाहीये.
बरं. <chuckles>
म्हणजे कुठल्याच बाजूने ते कॉम्प्रोमाइज करायला तयार होत नाहीत. एका एका स्टेजला असं होतं.
बरं, माझा एक शेवटचा प्रश्न तुम्हाला, की हे सगळं करत असताना दिवसभर तुम्ही जे प्रॉब्लेम्स यांचे सॉल्व्ह करता, दिवसभर यांच्या प्रॉब्लेम ऐकताय, समस्या ऐकता, तुमच्या स्वतःच्या मेंटॅलिटीवर याचा काय इफेक्ट पडतो? <laughs> म्हणजे एक साधी गोष्ट आहे, की तुम्ही पण एक लेडीज आहात, दिवसभर इथे काम करायची, दिवसभर सगळ्यांच्या समस्या ऐकायच्या आणि घरी गेल्यानंतर ॲज अ रुटीन तुम्ही वाईफ म्हणून किंवा मुलगी, सून, जे काही तुमचे कर्तव्य आहे, जे काही तुम्ही भूमिका वठवताय, ते तुम्हाला वठवावं लागतात. तर काय इम्पॅक्ट पडतो या सगळ्या गोष्टीचा?
कंपॅरिझन होत नाहीये, पण स्ट्रेसमुळे चिडचिड होते.
हं.
अच्छा.
कंपॅरिझन नाही होत.
मग
हां, हां, चिडचिड होते.
स्वतःवरच निघते फक्त ती चिडचिड. कारण आम्हाला माहीत आहे की दुसऱ्यांवर काढून काही पर्याय नाहीये.
स्वतः थकून म्हणजे फिजिकली थकत नाही, पण ब्रेन थकतो. कारण कालचीच एक केस मी घेतली. लिटरली मी जवळपास 2 तास काउन्सिलिंग केलं.
2 तास.
म्हणजे काउन्सिलरला तो राहायलाच तयार नव्हता. 2 तास मी बोलल्यानंतर तो तिच्यासोबत एका स्टेजला राहायला तयार झाला.
बरं, पोहोचला का मधुकर? नाही, मी ऑफिसमध्येच आहे.
2 तासानंतर असं म्हणजे असं सगळ्यांच ऑफिसमधले पण मॅडम माहोल चेंज करा. म्हणजे त्यांचं एक लाईन होती की मॅडमचंच की मॅडम माहोल चेंज करा.
अच्छा.
म्हणजे खूप वेळ बोललो आपण, त्यात खूप घुसलो, मॅडम माहोल चेंज करू. म्हणजे असं झालं होतं की इतकं बोलल्यानंतर आपल्यालाही तो माहोल असा वाटतो की हा निगेटिव्ह झाला आता, की थोडंसं बर्डन झाल्यासारखं वाटतं.
बर्डन झाल्यासारखं वाटतं.
हां, मग असं होतं.
बरं, मग या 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 सगळ्या गोष्टीला तुमची फॅमिली तुम्हाला साथ देते का? की तुम्ही ज्या स्ट्रेसमधून येता आणि घरी गेल्यानंतर जेव्हा असं रिएक्शन होतं, की चिडचिड होते, कधी डिस्टर्ब होत असणार, कधी नर्व्हस असणार तुम्ही, तर तुमची फॅमिली तुम्हाला समजून घेते का?
हो, तेव्हाच आम्ही हे काम करत आहे.
करू शकतो नाही तर नाही करू शकत.
नाही तर आम्ही इथे बसलेलो दिसलोच नसतो.
<laughs>
100% आमची फॅमिली, इव्हन म्हणजे आमचे सासू-सासरे असो किंवा आमचा नवरा, आमच्या मुलांना माहिती आहे आपल्या आया काय काम करत आहे. आणि खरं सांगते की खूप अभिमान आहे आमच्या मुलांना, की एक सोशल काम आणि आम्ही सगळं डिस्कस करत असतो त्यांच्यासोबत, सगळं सांगतो त्यांना.
ओके. म्हणजे तुमच्या एकंदरीत घरातलं जे वातावरण आहे, हे सगळं वातावरण बाकी इतर तुमच्या जे केसेस येतात त्याही लोकांनी का समाजाने ह्या ॲक्सेप्ट केल्या पाहिजे या सगळ्या गोष्टी, तरच तुमचं हे सगळं हॅपी हॅपी चालणार.
हो. हं, हं. बरोबर.
म्हणजे असे इथेपर्यंत केसेस येणार नाहीत <laughs> असंच म्हणायला हरकत नाही ना.
<laughs>
म्हणजे तुमच्यासारखी तुमची जी फॅमिली आहे अशीच जर समजूतदार असली, सगळ्यांच्या असतील तर नक्कीच नाही होणार अशा सगळ्या गोष्टी.
सगळ्यांच्या असतील तर ते इश्यू.
आणि सारखे नाही.
याला याला पाची बोटं सारखी नाही आहेत ना, त्याच्यामुळे पॉसिबल नाही आहे. काय होतं, आपण जेव्हा स्ट्रेस होतो, बर्डन येतं, जे काय होतं, पण काय होतं की त्यावेळेला आपण 1% का ना कंपॅरिझन होतं.
हं. हं. हं.
की अरे, हे इतकं विचित्र होतं का? कधी-कधी असं वाटतं की काही-काही केसेसमध्ये असं वाटतं की इथे असं नव्हतं व्हायला पाहिजे. व्हायला पाहिजे होतं पॅचअप. तिथे आम्ही पण
काही म्हणजे एखादं लहान बाळ आहे आणि त्यावेळी होत नाहीये आणि ती स्त्रीला करायचं असतं ना, ती म्हणजे भेटलेली असते या तिच्या डोळ्यात अश्रू असतात.
तिथे
आत्ताच तुमच्यासमोर भेटली.
हो.
अशा वेळी वाटतं की इथं पॅचअप व्हायला पाहिजे होतं.
तिथे असं वाटतं की आपण कुठेतरी काय म्हणजे
थोडंसं ना
कमी पडतोय, कमी पडतोय त्यांना
कमी कमी नाही, ॲक्चुअली यंत्रणा यंत्रणा कुठेतरी आपण हात आपली बांधलेली आहे.
हर्ट होतं.
नाही, आपण सगळे मार्ग तर त्यांना मोकळे करून दिलेले आहेत, पण मेंटॅलिटीला आपण बदलू शकत नाही
यंत्रणा पण नाही म्हणता येणार. यंत्रणा पण नाही, प्रत्येकाच्या मेंटॅलिटीवर पण डिपेंड आहे.
नाही शकत ना आणि नाही
आहे की बा.
ती शेवटी सुरुवातीला ते जे म्हटलं की मानसिकता, प्रत्येकाची वेगवेगळी मानसिकता आहे.
आपण घुसून काम करू शकत.
ती कुठपर्यंत कुठपर्यंत ती ताणायची, सोडायची हे प्रत्येकाची.
नाही, स्किप केल्यानंतरही कधी-कधी रात्री होतात ना असे म्हणजे खराब स्वप्न दिसणं एखाद वेळेस. कधी-कधी बेडवरून अचानक या काही गोष्टी जे थोडे सेन्सिटिव्ह.
मी कधी-कधी केसेस मी यांना मेसेज करते की आपल्याला उद्या ही केस पाहिजे.
हं. हां.
जेव्हा लक्षात येईल तेव्हा मेसेज करून देते की आपली ही केस राहून गेली किंवा या केसमध्ये आपल्याला फोन करायला पाहिजे होता, ती गेली आहे घरी पण कसं ठेवलं या काय झालं पुढं, तिला एक फोन करून द्यायचा, स्किप झालं आपल्याला याच्यात फोन करायचा आहे.
हां, हां. हं, हं. हां. हो, हो. हं, हं, हं. हं, हं, हं.
लक्षात येईल तेव्हा यांना ज्यांना कोणाला मी मेसेज करून देते. म्हणजे असंही होतं की आपल्याला वाटतं आपण पाठवली
हं, हं, हं.
एकमेकींना तुम्ही रिमाइंडर देत असता की
हो, हो,
बरं एखादी
आपल्याला उद्या हे काम करायचं आहे.
करायचं आहे.
खूप चांगली केस असेल ना, तर आठवण देतो एकमेकींना. "अरे, ती केस पाठवली होती, त्याचं काय झालं?" आम्ही प्रत्येकाशी बोलतो.
म्हणजे घरी गेल्यानंतरही तुमची ही कामं चालू असतात, एकमेकींना हे करणं.
इव्हन मॅडम पण. हो, हो. हो, खरंच असतात. काल मला एका माझ्या क्लायंटचा रात्री 9:30ला 4 मिस कॉल. तिने हेच सांगायसाठी फोन केलेला, की मी छान आहे म्हणून. पण मी इतकी घाबरून म्हणजे मी माझा फोन नव्हता माझ्याजवळ, मी बाहेर होती आणि मग जेव्हा फोन आला 9:30 वाजले होते. तर मी बाकीचे कामं सोडून दिले आणि हात धुवून पहिले फोन केला रिकॉल की काय झालं? नाही, नाही मॅडम मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? तर छान वाटलं मग.
आपल्याला वाटतं की आता एवढा लेट आला तर काहीतरी वादच झाला.
म्हणजे नक्की म्हणजे कुठेतरी धडधड वाढते छातीत आणि काहीतरी पॉझिटिव्ह होतं.
की आता तिला मदत काय करावी, कराय द्यावी लागेल.
अरे एवढ्या रात्री आता कसं ना, असा प्रश्न पडतो.
हां.
भरोसा नावासारखाच भरोसा आहे.
भरोसा.
म्हणजे आम्ही एक कार्यक्रम घेतला होता हळदी कुंकवाचा, तर त्यावेळेस कितीतरी महिलांनी स्पीच दिलेला की भरोसा.
आम्ही 70 कुटुंब पॅचअप झालेली रिटर्न बोलवली होती.
हां, पॅच. हां, हां, हां.
ज्यांचे पॅच झाले तर असे कुटुंब हळदी कुंकवाच्या प्रोग्रामला रिटर्न बोलवले होते.
त्याच्यात एवढा सुंदर एक्सपिरियन्स होता ना आमचा तो.
तर ते मग ते सगळे सांगत होते तर मस्त होते, म्हणजे मस्त अनुभव होता.
म्हणजे एवढा आम्हाला पण एनर्जी मिळाली पॉझिटिव्ह, की अरे आम्ही एवढ्या लोकांना
त्यावेळेस तुम्हाला बोलवलं.
व्हिडिओ करायला.
पॅच अप करून आणलं.
हे हे वर्ष सोडून मागच्या वर्षी
मागच्या वर्षी.
मागच्या वर्षीच.
22च्या जानेवारीमध्ये.
म्हणजे ना की समाज इतक्या लवकर जेवढा इम्पॅक्ट स्टोरी किंवा सिरियलचा पडतो महिलांवर किंवा पुरुषांवर, तेवढा इफेक्ट आपल्या असा चर्चानी पडत नाही. पण हळूहळू हॅमरिंग करणं ते पण महत्त्वाचं असतं. कारण जेव्हा जसे एक्झाम्पल लोकांच्या समोर येतात, तुमच्यासारखे जेव्हा लोक काम करणारे प्रत्यक्षात जेव्हा असे अनुभव सांगतात ना, त्यावेळेला खरंच काहीतरी इम्पॅक्ट पडतो. कोणीतरी 10 पैकी 2 तरी विचार नक्कीच करतात की आपण असं नाही असं वागायला पाहिजे, आपण कुठे चुकतोय हे त्यांना कळायला इझी जातं. म्हणजे असे जेव्हा चर्चा
जेव्हा कुटुंब एकत्र येतं ना, ते इथून हसत जातं, ती खरं आमची पावती. तिथे आम्ही पर्सेंटेज विचार नाही करत.
आणि समेट म्हणजे आम्ही एकत्र राहणं हाही आता हा काउंट फक्त 40% आहे.
हा नाही.
पण असे काही विषय असतात की जिथं क्राईमकडे जायच्या मार्गाला लागतं. म्हणजे जेव्हा डोमेस्टिक व्हायलन्स एक्स्ट्रीम लेवलवर येतो तेव्हा तो क्राईमच्या दिशेने डायव्हर्ट होतो आणि तो पण प्रिव्हेंट करणे एक आमचं आम्ही सक्सेस मानतो.
म्हणजे तिथेपर्यंत जाऊच द्यायचं नाहीये, त्याची ती मानसिकता.
म्हणजे क्राईम व्हायच्या अगोदर जर तुमचं नाही पटत तर सेपरेशन होणं हेही काउन्सिलिंग करून गरजेचं आहे.
हां, गरजेचं.
त्याचा मुलांवर, तुमच्या कुटुंबावर, तुमच्या स्वतःवर किंवा कायद्याने तुमच्यावर एखादा गुन्हा दाखल करायची वेळ येऊ नये, अशाही गोष्टी आपण समजावून सांगतो. म्हणजे 40% आकडा हा समेटचा आहे, पण उर्वरित पण आकड्यांमध्ये आम्ही जर ह्या गोष्टी, आम्ही आता पोलीस आहोत तर आम्ही क्राईमही प्रिव्हेन्शन झाला पाहिजे असं म्हणतो, तर तीही गोष्ट आम्ही मानतो की ह्याच्यामध्ये क्राईम नाही व्हायला पाहिजे, अशाही पद्धतीचं काउन्सिलिंग करतो.
काउन्सिलिंग आणि असे येतात का, म्हणजे जे तुम्हाला वाटतं की नाही असं होऊ शकतं बाबा, म्हणजे हे क्राईम करू शकतात पुरुष म्हणा किंवा स्त्री, किंवा एखादी अति सहन करण्यामुळे एखादी महिला सुसाईड करू शकते, असंही काही असे केसेस आले असतील तुमच्याकडे?
बिलकुल बिलकुल झालेले आहेत, आहेत ना, आहेत आहेत.
असे
आताच मला वाटतं 2 महिन्यापूर्वी एक तो मोक्यातला एक आरोपी 13 वर्षानंतर जेलमधून बाहेर आला होता.
माझ्याकडे
हम्म.
आणि 13 वर्षापासून तो जी जी त्याची दुसरी मुलगी होती ती जेव्हा पोटात होती तेव्हा तो जेलला गेला होता आणि त्यांनी पॅरोलवर पण त्याला म्हणजे कुठल्या सुट्ट्यावर सोडले नव्हतं.
सोडलं
तो डायरेक्ट त्या मुलीनं त्याच्या वडिलाला 13 वर्षानंतर पाहिलं होतं. आणि 13 वर्षादरम्यान मग आई एवढ्या वर्ष राहिल्यानंतर आता मुलींनाही त्या वडिलासोबत राहायचं नव्हतं आणि त्याचं म्हणणं होतं की आता मी बाहेर आलो तर मला सोबत राहायला पाहिजे.
अच्छा. हम्म.
तर ते आपल्याकडे अप्रोच झाले होते, आपण गुन्हा दाखल केला, पण त्यामध्ये त्याचं काउन्सिलिंग केलं. 13 वर्षानंतर मुलं जबरदस्तीनं तुझ्याकडे येऊ शकत नाही, त्यासाठी तुला काहीतरी अजून 5-10 वर्ष बदलाव स्वतः करावा लागेल.
हम्म. चांगलं.
तू गुन्हेगारातनं बाहेर पडला हे मुलांना तुला सिद्ध करून दाखवावं लागेल की मी गुन्हेगार नाही, मी बदललोय आता तुमच्यासाठी, मी चांगलं काम करतोय, मी तुम्हाला बाप म्हणून सर्व प्रेम देईल आणि फ्युचर काहीतरी तुमचं बेटर बनवेल. त्यावेळी असं काउन्सिलिंग करून मग त्या दोघांना वेगवेगळं राहण्यासाठी गुन्हा दाखल करायला रेफर केलं, पण त्याच्यामध्ये पण क्राईम घडू शकला असता असं आम्हाला पहिल्यांदा पहिल्या लेवलवर वाटलं होतं.
राहण्याचं.
मग ते सेपरेशन जात म्हणजे नाही.
म्हणजे ते व्यवस्थित झालं.
पण ते सेपरेशन झालं त्यांचं, सेपरेशन झालं म्हणजे एका
ॲक्चुअली सेपरेशन हे आहे की कुटुंब आपण वेगळे केले. पण त्याच्यातलं हे समाधान की इथे दुर्घटना व्हायच्या आधी आपण वेगळं.
हं.
वेगळं केलं, वेगळं केलं.
हं, हं. आईकडेच होती. 2 मुली होत्या. एक अगोदरची होती आणि एक जी छोटी होती ती ते वडील गेल्यानंतर ती जन्मली होती. ती दोन्ही मुली आईकडेच, वडिलांकडे राहायला वडिलांना एक्सेप्टच करायला तयार नव्हत्या. हे वडील आम्हाला पाहिजेच नाही असं म्हणणं होतं त्यांचं.
कारण त्याने पुन्हा वडिलाला बघितलं नाही आणि समाजात त्याची जी प्रतिमा होती ती खराब होती असं.
बघितलंच नाही 13 वर्षी आणि त्याची प्रतिमा तो गुन्हेगार आहे, तर मुली होत्या तर त्या ऑलरेडी म्हणजे सेन्सिबल असतात, की त्यांना हे एक्सेप्ट नाही होत की माझे वडील गुन्हेगार आहे या काही कोणी म्हणलेलं तर त्यांना आवडत नसतं. त्यामुळे ते त्यांचं म्हणणं होतं की सोबतच नाही राहायचं. त्यामुळे आपण त्याला ते काउन्सिल केलं की बाबा तुला त्यासाठी तेवढ्या लेव्हलवर जावं लागेल. तुला बेटर वडील, चांगला वडील तुला बनावं लागेल. मग तू त्याच्याकडे जाऊ शकतो. त्याला तेही ॲग्री, म्हणजे आम्ही सांगितल्यानंतर त्याला ते ॲग्री होतं.
चला तर मग आपण भरपूर वेळ घेतला मी तुमचा सगळ्यांचा आणि आजचा जो विषय आहे हा खरंच फार सिरियस विषय आहे, कारण हे जे मुद्दे आज आम्ही बोललो आहेत हे प्रत्येक घरातली गोष्ट आहे, प्रत्येक घर घर की कहाणी म्हणतात तशातला हा प्रकार आहे. याला कारणं जशी दोन आहेत की विभक्त कुटुंब आणि संयुक्त कुटुंब. आणि आता सध्या जे काही फॅड चाललं आहे नोकरीचं किंवा वाढत्या महागाईमुळे सांभाळू शकत नाही, त्यामुळे महिलेला सुद्धा घराबाहेर राहावं लागतं, जॉब करावा लागतो. तर तिथे कुठेतरी ही जनरेशन गॅप पण येते, अंडरस्टँडिंगचा पण प्रश्न येतो आणि अशा वेळेस घरात वाद होतात आणि वाद झाल्यानंतर जे छोट्या छोट्या गोष्टीमुळे जे अगदी टोकाला जातं, विभक्त होण्यापर्यंत पती पत्नीचं नातंसुद्धा, त्यात मुलं पिसल्या जातात, स्पेशली लहान मुलं पिसल्या जातात. अशा वेळेस भरोसा सेलचं जे काम आहे ते फार कौतुकास्पद आहे. इथे जसे आता सगळ्या मॅडम ज्या ज्या पद्धतीने सांगत होत्या त्यांच्याकडे कशा कशा पद्धतीच्या केसेस येतात, तर ह्या जाणून घेऊन जर तुमच्यावर खरंच काहीतरी परिणाम झाला असेल तर तुमच्या घरातही अशी काही कारणं असतील किंवा अशा काही समस्या असतील तर तुम्ही ह्या नक्कीच सॉल्व्ह करा आणि नसेलही सॉल्व्ह होत तुमच्या आणि स्वतः ॲडजस्टमेंट करून जर नसेल जमत तर नक्कीच भरोसा सेलला या आणि भरोसा सेल तुम्हाला नक्कीच गायडन्स करतील आणि तुमचं जे हे कुटुंब आहे हे बांधून ठेवण्याचं काम हे ते करतील. <laughs> आणि मला वाटतं आता भरपूर चर्चा झाली, त्यामुळे आपण सगळ्यांचे आभार मानूयात. धन्यवाद मॅडम <laughs> आणि thank you, बराच वेळ दिला तुम्ही.
धन्यवाद, धन्यवाद.
Navkrantiकडून शुभेच्छा पुढच्या तुमच्या सगळ्या येणाऱ्या केसेस सॉल्व्ह होत आणि सक्सेस रेट जो आहे तो मोठा हो.
धन्यवाद.
Thank you.